ही प्रार्थनीय होती आणि आहे आणि आपण आवर्जून या विवाहासाठी आपली हजेरी दाखवलीत, याबद्दल दोन्ही वधूवर मंडळींकडून आपलं तसेच आमच्या मोठीजुई ग्रामस्थांकडून आपलं स्वागत, हार्दिक स्वागत.
दोन फुलांचे मिलन हे शुभ दिनी, बाग फुलू द्या सौख्य लाभो जीवनी.
ओम स्वस्ति.
वधूवराला आशीर्वाद द्या, वधूवराला आशीर्वाद द्या, पडता वरमाळा भोळा शुभ.
आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तत्पूर्वी चिरंजीव प्रीतम यांचं आगमन स्टेजवर झालेलं आहे. त्यांचे पाटील भोई परिवारातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या कार्यक्रमासाठी काही शैक्षणिक, सामाजिक, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होत आहेत. त्या नवघर, नवघर पाडा आणि मोठी जुई गावातील तसेच संबंधित पै पाहुण्यांचे मोठी जुई पाटील भोई परिवाराकरते हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यापैकी माननीय श्री महादेव वामन बंडा, अध्यक्ष, अखिल कराडी समाज अध्यक्ष.
विनाविलंब अंतर करण्यासाठी या. कुलदेवताभ्यो नमः. ध्यायेत मल्हारे देवं कनकगिरिनिभां म्हाळसाभूषिताङ्गं श्वेताङ्गं खड्गहस्तं युक्तगणे सेव्यमानं कृतार्थे लोकतान्त्रिदैत्यमुडाश्रुतं न शचूणाविरामं नित्यं भक्तेषु स्वगणपरिवृत्तं नित्यम् ओंकाररूपम् ॐ चैतन्य कुलमाते नमः. कुलदेवी कुलाराध्यां नित्यां स्वकुलोत्सलां कुलहितेशनि शक्तिः वन्द्यहं कुलमातराम्. ॐ मंडपदेवताभ्यो नमः. ॐ अष्टदिक्पालदेवताभ्यो नमः. या. यज्ञानीला घेऊन आपल्या मामाने लग्नवेदीवर आणण्याची कृपा करावी.
आता चिसोका यज्ञानीचं आगमन लग्न मंडपात होत आहेत. ह्या कार्यक्रमासाठी काही मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यामध्ये माननीय श्री प्रमोद भिंगारकर, सरपंच विसुंबे यांची उपस्थिती वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी झालेली आहे.
पाटील भोईर आणि बंडा परिवारतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. तसेच गाव आमच्या मोठी गावचे अध्यक्ष सुरेश जोशी, माजी अध्यक्ष चंद्रकांत दामोदर पाटील, मानसी रमाकांत काशीनाथ पाटील पंचायत समिती सदस्य, हरिश्चंद्र गालू पाटील माजी सरपंच, महादेव बंडा, अखिल कराडी समाजचे कार्यकारी अध्यक्ष ह्या, तसेच रवींद्र बाळकृष्ण बंडा, विनोद बंडा ह्या सर्वांचे पुनश्च हार्दिक स्वागत होत आहे. सर्व उपस्थितांचे स्वागत होत आहे. आता थोड्याच वेळात लग्न मुहूर्ताला सुरुवात होणार आहे, तरी प्रत्येकाने आपली आसनाची सोय आहे तिथं बसून घेण्याची कृपा करावी. द्वितीय पुत्र ह्या दोन्ही उभयतांना चिरंजीव प्रीतम आणि चिसौका यज्ञानी यांच्या विवाहाला आता थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तरी सर्वांनी आपल्याला जिथं आसन आहे तिथं बसून घेण्याची कृपा करावी, मध्ये उभे राहू नका.
यज्ञानीचे मामा आपल्या प्रिय भाचीला विवाहासाठी लग्नवेदीवर घेऊन येत आहेत. मातुल घराण्याकडून त्यांना तो मान मिळालेला आहे.
तसेच मालकाकडून विनंती आहे की
ओम स्वस्ति नो इंद्रवृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. उजवं पाऊल पुढे.
मालकाकडून विनंती आहे की लग्नविधी समाप्त झाल्यानंतर सर्वांनी जागेवर बसायचं आहे. आपल्याला आईस्क्रीम जागेवर येणार आहे, कोणी मध्येच उठण्याचा किंवा जागा सोडण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर भोजनाची व्यवस्था.
तीक्ष्णदंष्ट्रं त्रिनेत्रं बृहदुदरमशेषं भूतिराजं पुराणम् अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि, विघ्नराजं नमामि, विघ्नराजं नमामि. शुभमंगल सावधान. स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणिं स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामे राञ्जनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम। शुभमंगल सावधान।
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा। शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान। शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुरी।
ऋणझुनी कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान. बलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. अविरल मधधारा धौतकुंभ शरण्यं फणिवरयुतगात्र सिद्ध साध्यं दिव्यन्धं त्रिभुवन विघ्नध्वंसं विध्वंस दक्षो वितरतु गजवक्त्रं संततं मंगलं शुभमंगल सावधान. विघ्नेश्वर विघ्न विदूरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वर विघ्न हरेश पूजो वधूवराभ्यां सकलां सदा तू शुभमंगल साव. रडून रडून डोले लाल झाले मुलीचे, कवन कथिले दुःख त्या माऊलीचे. जनन चरण कन्या वधू बंधून दुरदाई, पुष्ट पुषित डोळे दाटली माय माऊली. शुभमंगल सावधान. उशीर बहुत झाला बैसले अंगणात, पिलभर धरू नको तू भेद हा मनात मनाची वेडी. बोलतो हा विवाह फरी तू जातू अमृताचा प्रवाह. शुभमंगल सावधान. तदेव सुदिंत देव तारा बळवंत चंद्र बळंत देव विद्या बळवंत चंद्र बळंत देव लक्ष्मीपते त्रेघी युगस्मरामि शुभमंगल. वधूवरांनी देवांचे चिंतन करावे, इष्ट देवतेचे, कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे चिंतन श्री लग्न सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सावधान, ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, उमा महेश चिंतन सावधान, अति सुलग्न सावधान, अति समीप सावधान, जय घंटा शब्द प्रमाण सावधान सावधान सावधान.
हॅलो, जागेवर बसायचं आहे. आईस्क्रीम आपल्या जागेपर्यंत येणार आहे, तुम्ही मध्येच उठून जाऊ नये. तसेच आईस्क्रीम झाल्यानंतर ताबडतोब जेवणाची सोय वधूच्या मंडपात केलेले आहे आणि तिथं आपण जायचं आहे. आपण आज सर्वांचे पाटील भोईर आणि बंडा परिवारतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.